नमस्कार, मी doctor Rajma Nadaf, B H M S C G O, सांगलीहून. एक फिमेल डॉक्टर असल्यामुळे रेड लाईट एरियामधल्या काही महिला माझ्याकडे रेग्युलर चेकअपला येत असतात आणि जेव्हा जेव्हा त्या येतात त्यांच्या चेहऱ्यावरचे ते भाव मला खरंच खूप अस्वस्थ करत असतात. त्यांच्या चेहऱ्यावरची प्रत्येक रेषा, प्रत्येक एक्सप्रेशन काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतं. कधी कधी या महिला मला बाहेर भेटतात, मार्केटमध्ये किंवा मॉलमध्ये भेटतात, पण त्यांच्या ॲटिट्यूडमध्ये खूप संकोच असतो. त्या ओळख दाखवायला ओळख दाखवायला बघत नाहीत. आणि मी ऑब्झर्व केलं की काही पुरुष ह्या पुरुष हे या महिलांना पर्पजली हेतुस पुरस्पर टॉर्चर करत असतात, काही निगेटिव्ह कमेंट्स करत असतात, टॉन्टिंग करत असतात, इशारे चालू असतात. पण खरं तर समाजाला मला सांगावंसं वाटतंय की स्वेच्छेने किंवा स्वतःच्या मर्जीने या महिला किंवा कुणीही या व्यवसायामध्ये येत नसतं. चुकलेल्या वाटांवरची काही चुकलेली पावलं किंवा कधीकधी नाईलाजाने ह्या महिलांना या व्यवसायामध्ये यावं लागतं. कुणी ह्या या व्यवसायामध्ये यायचं ह्या मानसिकतेनेच कोण कुठली मुलगी किंवा महिला मोठी होत नसते. हे पॅशन ठेवून काहीतरी दुर्दैव किंवा काही अशा घटना घडलेल्या असतात की ज्यामुळं या महिलांना, या मुलींना या व्यवसायामध्ये यावं लागतं. बऱ्याच या महिलांचं मी समु समुपदेशन करण्याचा प्रयत्न करते. काहींना मी या व्यवसायापासून डायव्हर्ट केलं आहे, त्यांना दुसरा व्यवसाय चालू करण्यासाठी मी प्रवृत्त केलं आहे. पण समाजाला एक डॉक्टर म्हणून आणि एक महिला म्हणून समाजाला मला एवढीच विनंती करावीशी वाटते की अशा महिलांना टॉन्टिंग करणं, टार्गेट करणं समाजानं, विशेषतः पुरुषांनी थांबवावं. त्यांची रात्रीची कथा काहीही असो, पण दिवसा तरी त्यांच्या अस्मितेचा, त्यांच्या स्वाभिमानाचा थोडासा त्यांचा स्वाभिमानाचा भान ठेवावं, त्यांच्या अस्मितेचं भान ठेवावं आणि दिवसा तरी निदान त्यांना त्यांचा मान मिळावा.